हॅलो गाईज, नाईटला चाललो आज, नाईट शो.
काय वाटत आज मॅचचा?
दिवसाचे एक तर हारलो बाबा.
लय वाईट वाटतंय.
मी हारलो आता बेकार वाटला मला.
सेमी फायनल हारलो. तर टेम्पोला जा की तुम्हाला. This is a garden garden boy.
लेकिन एक सेकंड।
हे देखो, दिख रहा है.
कोण आजा?
कालोखात जास्त दिसतंय.
आणि दोन शब्द सांग, चल आता.
हा, कालोखात जास्त दिसतंय.
सांग दोन शब्द.
रनाच लावड्या त्यांच्या.
आपी हारलो, त्या दोन शब्द सांग काहीतरी.
लय वाईट वाटतंय. आता चाललो का नाईटला, बघू आता काय होतंय. जिंकण्याचा प्रयत्न करता.
परत दुसरे तू दोन शब्द.
लय बेकार वाटते, माझ्या डोल्याला पण बॉल लागला.
दाखव डोला दाखव.
हे बघ, काला पडला. हे कटो चटाई घे.
षटकार मारला आणि डोल्याला बॉल लागलाय बघ.
अगं डोला काळा पडला. Wonder boy,
काय वंडर.
वंडर बॉय टाईट आहे बा फुल.
काय
बाई डूक घेऊन आलाय, डूक घेऊन. घेतली काय नवीन बाई? अ बाई, अय घेतली काय नवीन?
टाईट आहे बाई.
घेतली काय? ऐ.
वाटायला काय
दोन शब्द सांग, कसं वाटतंय आपण?
असला टेम्पो केलाय.
नाईटचा गाडी निघला. काय झाली बाई सोय, बस सोय बाई सोय, कसली सोय ना. दोन शब्द सांग, दोन शब्द सांग.
Love you.
टकल्या यो CCTV आमच्या गावातला राहायचा साला किडा. यो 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 वास घेतो निसता.
ना रे कशी
काय पाशी तो काय डाकू येत वाटत. तू येत का ना का?
ना. ना नाही तर.
याला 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 घ्यायचा ना रे, याला घ्यायचा.
ना.
हा ढोल द्या ढोल.
चिमल सुटका, विमल गुटखा.
विमल गुटखा, चिमल सुटका.
मादर.
काय काय. आजची नाईटची मॅच डेची तर हारलो सेमी फायनल, लय डेंजर, लय खराब वाटला. चाललो नाईटला, बघू आता नाईटला तर मारायच लागेल. काका येतोय बघ, काका आलाय. आमचा गडी डेंजर रे. अ, काय सांगू तुम्हाला, हालत खराब चालू आहे, परिस्थिती गरीब.
परिस्थिती तरी आम्ही जरा संघर्ष करतो.
पहिले आम्ही या होतो आणि आता या झालो, खालतं झालो.
Up down.
आमचा चष्मा डेंजर आहे.
हे कोट.
चालला आमचा टेम्पोवाला नाईटचा गाडी.
आम्ही चाललो आता मॅच खेळायला.
ओके ओके ओ हो कर फुल बेकार डिस्कस चालू आहे. आणि काका आहे ना, मग चला काका, तू आतमध्ये आहे, इकडं आहे, चला आतमध्ये.
गोल्डन बेल
या पोरा तुम्हाला नेतानाच बरं का झाडाला
केलं का?
केले का?
बाबा.
म्हशी भरल्या म्हशी.
त्या नशीब तो काजू होता, ते बरा वाटेल.
मुक्क.
हे भगवान, कोंडून कोंड राहिलो ते गडी देखा आमचं.
आता नाही दिसत.
दिसतील नंतर दिसतील. हे कसं तिकडे दिसता कावलाय कोट तर उडवतो. उडू दे कावल्याला, उडू दे आणि
टेम्पो आला
दिसत का?
सगळ्याला उडू दे.
भरून.
दिसत का?
बाई काला काला दिसत खरं पण दिसत तुम्हा.
कावळा
I am not a problem is a white white cherry. जाऊ दे ब्लॅकबेरी.
या ते
अरे काला दिसतो बा सगळं होते.
टेम्पो आला भरून,
टेम्पो आला भरून.
टेम्पो आला भरून,
दाखव टेम्पो.
टेम्पो भरलेला काय
टेम्पो आला भरून,
मशीनचा टेम्पो आला भरून.
टेम्पो आला कांदा बटाटे वाला.
टाकल्या.
अकेला अकेला ही या अकेला अकेला साला भेटताय आगे. चॅटिंग कर काय फुल चॅटिंगचा परिणाम, चॅटिंगचा परिणाम डोक्याला क्या सारा खाजी ते डोकी. हा टेम्पो आला भरून. तू नको रे यामध्ये मारी ना. हे बैली आहे
माय आउट.
तू आहे का सगळं झुम करी तू. ही काय आणल्या पोरावडी. ये ये मोड पाय मोड ये. बंद पडले गाडी, बंद पडली.
हो बंद पडला.
अरे असं काय करता? या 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 जोरा कमी तो काय आला आता. ये ये मोड पाय मोड पाय पाय
गेलाय
या
लय
आलो परत मोड पाय. पुकार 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 पुकार.
काय
लाईट जरा चिकना वाटत. गॉगल म्हणजे एक सांगत तुम्हाला चष्मा झालाय. गॉगल म्हणजे चष्मा. ना तुम्हाला सांगसाल अजून काय. आज चिकना झालो. वा अरे वा रे वा अरे वा वा वा.
बाई दे काय बघत नाही आयुष्य पर्या दे काय पर्या
एवढं रुपया बघ.
अरे
या जाया घरी.
चायला का बघत पर्या
या जाया घरी रुपया.
आता काय तर आता आम्ही देवीच पाड्यात आलो आणि आता घाण वास येणार आहे खूप खूप, म्हणजे जाम असा का बेकार. ज्याला उलटे यायचे त्याने बाहेर यार.
ए उलटी आलेले बाहेर का?
हा, त्याने उतरा.
वास. दोन शब्द सांगू. वास वास कसा आहे सांग. वास कसा आहे तो? वास काव काव ए घे तीड कोण कोण आहे यावड घ्यायला.
आम्ही सगळं.
आम्ही साईडला सा रे ग म प ध.
शी पादला गप.
का लागत वास बाबा शी वास.
अरे पादाचा वास परवडला.
पादाचा वास परवडला ह्यो कट्टू
कोटला वास आहे असा.
बाबा का ए सांगतो तो पावसा आलाय. ए, लगेच आणलं लगेच.
रा आलाय, रा.
रा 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 गुंगट.
अरे.
सांग लवकर.
तो गाणं काय तो?
रसिका लगीन केला ना?
रसिकाच्या लग्नात.
रसिका लगीन केला केला
बरोबर आहे.
काय ज ज ज लवड्या आठ.
रील्सी बनवले तरी
ज ज जवळ त्याचा गाणं आहे.
असा.
झिंगाट झिंगाट झिंग झिंग झिंगाट.
आवडा
केलाय.
ज आला ते.
बाबा वास. अरे बाप रे.
जिंदगी ए, कसं गाणं? कसं? जिंदगी से जिंदगी से यार आपण भेंडी सांग लवकर कसं गाणं?
वडापाव आले.
या आठव.
हे रो वडापाव द्या.
अरे प्रेमी लोक आठव. हा, गेला तिकडं, आजा, एक बार आजा, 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 आजा. जा परत जा, जा.
झालं
पाणी पडला इकडे.
आता काय आला
सांग.
चिकना बॉय रिव्ह्यू गेला ना, डिसिजन पेंडिंग.
काय नाही.
काय दिला आहे?
ज ज
आता केलाय.
गेलाय.
ए, रिव्ह्यू झाला.
हे कपला का मला तर कपला का सांगू का?
आपला चुमका दिला.
काय वेल जायली आरती सांगा ना. वेल जायली आरतीची, वेल जायली आरतीची. काय काय देवाचे शक्तीचा ल ल ल ल घ्या ज्वाला.
आईला होऊन जाऊ दे.
अरे तिकडे तिकडे माझं नको.
गेंडे तू.
हा लय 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 भारी.
कोणचा भारी?
लय भारी वडापाव शेडू. लगा.
सांग ना.
बस झाला अरे, लय गरम होत रे. सांगला बाबी.
लगते कमल.
ला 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 ला.
काला भाऊ.
कालाय रामा.
ए, काय आला?
आता अर्धा तरी गाणं पाय.
ए र आलाय र.
रात को आऊंगा मैं.
तुझे ले जाऊंगा मैं, रात को आऊंगा मैं, तुझे ले जाऊंगा मैं, चोरी से आना चुपके से जाना, अच्छी नहीं दिल लगे, मुझसे शादी करोगे,
मुझसे शादी
शादी करोगी. ग ग ग.
गणपतीच्या बाला.
कशाचा आवाज टररर झाला रे, गणपती माझा नाचत आला.
आता लवर गाडी.
नाम तो बता, तेरा नाम तो बता.
ला ला ला. फक्त म्युझिक आपल्या फक्त तिकडे सारखं, तिकडे सारखं.
कोण सारखा?
कोण आला आता?
तू भारी सिंगर आहे रे.
ए, रसिका नीला घेऊन गेला.
हे परत झाला.
रसिका जगला चला.
नाही, त्याचा
र का, र का?
हा. रिम झिम रिम झिम.
मला याद कर.
मार परत राहिला त्या झाला आता.
आता बाहेर वास आला.
काय वास?
यो वारलेला बुवा.
हा, हा, हा.
र का? र वरून गाणं.
हे तुम्हाला येतं का?
थांबा आता.
देव गेलाय ना.
हा?
थांब जरा, पेंडिंग मध्ये ठेवा डिसिजन.
हे देख, 5, 5 सेकंद. एक,
हा.
दोन, तीन, चार, चार,
थांब रे, थांब जरा, परत दे.
परत परत. एक, दोन, तीन, पाच.
लाल काला धाग्यानी, रेशमाच्या धाग्यानी, लाल काला पिळा.
परत
चांगलं गाणे आलं. हे काय आला परत?
हे सांग गाणं सांग.
रेशमाच्या रेखाने लाल काळ्या धाग्याने ना आला.
ल आला परत.
हे लिंबू कापला रस घालू लागला, लिंबू कापला रस घालू लागला, कानात रडते नवऱ्याची आई.
नेली ग.
र आला र.
ग, ग, नेली ग.
ग, ग, ए, ग, द्या, ग आला तुला.
रवी.
आलाय.
गाला.
गोरी गोरी
एक बाई.
मारला नाही गाणं इडिया.
बॅकग्राऊंड म्युझिक आहे, बॅकग्राऊंड म्युझिक.
कैसी हो लेला,
हर कोई चाहे मुझसे मिलना
आला.
काय गांडलं?
त्या जाऊ आला, त्या जाऊ.
आम्ही गायलाय.
आम्ही गायला त्या गायला.
लंबी जुदाई आई आई आई, लंबी जुदाई. ही आला. ही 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 इमलीचा ई.
इथं राहिलं तरी मी हिरो, इथं राहिलं तरी इवन गाणं नाही.
आपल्याला ते सांगा तुम्हाला आम्हाला काय ईश्वर अल्लाह,
ईश्वर अल्लाह कितने
ते गावा ते आपल्याला
ईश्वर अल्लाह गायला की
मग सांगा काय
हा कितने मी आला आला.
ल हम तेरे बिना अब रह नहीं सकते, तेरे बिना क्या वजूद मेरा, हो जाएंगे तुमसे हो जाएंगे जुदा,
क्योंकि तुम भी हो, अब तुम भी हो, जिंदगी अब तुम भी हो.
इमोशनल झाला.
इमोशनल झाला.
कट्टू गाणं गातो आई जाऊ.
तुम्ही हो
हॅलो
आला हा थांबा आलाय
हॅलो, काय रे? हा आता पोचलो ना आम्ही.
या या या
हम करू लागे या
एक एक पार तुझे
एक वर
ये गो ये गाणं कमी करतो.
पैसा पिंजरा बनाया सोने का,
पिंजरा बनाया सोने का, ताला लगाया चांदी का, कावला पिपेरी वाजवतो,
मामा मामीला नाचवतो, कावला पिपेरी वाजवतो, मामा मामीला नाचवतो,
तो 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 इमान गो उडतोय आकाशात,
तो इमान गो उडतोय आकाशात,
इमान गो आकाशात, आईवानी इमानान गो
तुम्हाला
गोविंदा आला रे.
ल ये टाक्याचा आलाय ल त्यांचं ल
आला
तुझी बापाच्या आम्ही गायला मग आम्ही गायलाय म्हणजे तुम्ही काय सांगता?
ल काय काय
थांबा, मग कोणाकडून नाव मग मला सांग. हा त्यांचं नका लाले लावून चालली कॉलेजला.
ल आला मागाला कोटाला बॉयफ्रेंड संगतीला, कोटाला बॉयफ्रेंड संगतीला.
ल, त्या झाला त्याचं. हे आपल्याला
लाल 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 तुझ्या गुलाबी गाल.
यार तू आमच्या नाही का? हे गावाला आलाय काय बोल परत आला. लंबोदर पितांबर
वादा रहा
प्यार का.
अब ना ये मेरी धड़कने सुन रहा है खुदा.
रुक जा के नागमणी लेके जा.
काला काला the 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 the.
दा the
अरे दम मारो दम. अरे अरे
अरे दम मारो दम मिटी जाए गम बोलो सुभाषा.
त्या झाला मार त्यांचा हे काय माल माल म म तिकडे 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 म हा म त्यांचा लावडे त्यांचा हा.
बाबा बाहेरू
आम्ही बाहेर आला का
बाहेरू काही गो
काय
परत मुरगा मुरगा लवकर कर कबूल.
कबूल कबूल लावूच वाडी. ल ल ल
लाव लाव लाव
नऊशे ल ल आला परत भाऊ ल आला परत ल ते ल का चल न गेला चल न न न नलाचा न
परत आलं. नवरी आली शिपाशी.
नवरा पगला स ना
ये गो ये ये
अरे झाला.
यमुनेच्या तीरी त्याला पाहिला रे काना वाजवितो बासरी.
अरे वाजवितो बासरी काना वाजवी बासरी काना वाजवी बासरी. बासरी र आला परत र र
परत चुकायला.
सुन रहा है तू.
काय लागतं?
कॅमेरा गु.
संबंध.
जेवून घ्या, जेवून घ्या सगळ्या, जेवून घ्या.
अरे जाऊ दे.
पंगत लाची पंगत आहे. ए जेवून घ्या घ्या. लोणचा बी पाहिजे का कोणाला?
फायनल आपली ग्राउंड पोहोचलो. कसं वाटत?
तुला वाटत तसं.
Thank you, thank you. Finally कोण राहिला? खेळायलो लय अंबरनाथ कुशिवली हाजी बहुत लंबा लंबा हिंडता है हम लोग.
क्रिकेट.
और रात को कीड़ा है, बहुत लंबा लंबा हिंडता है. मस्त वाई रहता है.
ये दिन में वाई रहता है.
मस्त काउंटर बिउंटर लावली टेम्पोची.
डबल डबल गेलं ना.
फुल सोय, फुल सोय. दे रे दे. नीला द्यायला चाललंय. फुल रिस्पेक्ट, फुल रिस्पेक्ट.
आप किती जण होतो?
सेट माणूस.
किती जण होतो आपण?
सो गाइस, हम लोग आ गए अभी कुशिवली, वाड़ी कुशिवली, अंबरनाथ.
इथे मात्र फटका चांगला, मनगटी ताकदीचा वापर. इथे मात्र अर्ध्या शताने कट केलाय. एक्स्ट्रा कव्हर मधून चेंडूला धाडलाय. दोन क्षेत्ररक्षक चेंडूच्या मागे. इथे मात्र उंची जास्त, अंतर कमी, क्षेत्ररक्षक चाललाय दपत दपत आणि
बॅटिंग आहे.
तीन षटकारांसाठी.
बॅटर मैदानावरती दाखल होतो. नंबर 3 वरती रुपेश वाघ बॅटिंगसाठी आला.
मेरी फुर्सत की, तू दिल में इतनी हरकत की, शक में इतनी बरकत की, तूने क्या किया? क्यों तुम्हारा मारा मैं, चांद से बिछड़ा तारा मैं, दिल से इतना क्यों हारा मैं, कि तूने क्या किया? सारी दुनिया तेरी और कल तेरे आगे हारा किया तूने क्या कर। मैं दिल का राज कहता हूँ, जब जब सांसें लेता हूँ तेरा ही नाम ले।
एक नंबर रुपये झटका मारलं, जाम आवडलं. कडक मध्ये एक तर इझी मारला, मस्त बॅटिंग रुपये बॅटिंग.
भाई दाखी तुम्हाला.
धन्यवाद.
One man show. Batting रुपया मस्त.
आपण 12 गडी होतं, कसं वाटते?
लय बेकार फिलिंग होती.
का रे?
ते नुसतं असं करीत नाही, लगे लक्ष द्यायला लागेल, नाव सांगायला लागेल.
भाई, पहिली मॅन ऑफ the match, पहिली मॅन ऑफ the match. किती रन मारल्या रे?
बऱ्याच रना.
बऱ्याच.
षटकार.
नुसता षटकार.
बाबा.
आता चालत जेवा का काय काय चाला?
ते का भरला भरला टेम्पो, भरला टेम्पो, टेम्पोला भरून. मस्त. ते लय खुश ना, ते लय खुश होतं ना. यो पायावर कडकडा देवा कसं काय घेतला साधा.
गाईज, राईचे वाजला 3, 3 वाजला का 4:30, 3:45. आम झोपलेला वाटतो का?
तुझं
आडवा पडेल बघता आम्ही येड्यावर. या सांगता झोपलेलं चार का झोपलेला वाटत ना.
अरे झोपला आता आहे बरोबर.
यो झोपलाय मी, यो झोपलाय.
मग सुचलो का पण
देख, त्याला आम्ही परवडलो होते.
आणि आम्ही वरचा टेम्पो झोपलेलो.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
आणि
पडलोच तू ना,
पक्की थंडी वाजत.
आम मग झोपलो ना तू.
सगळा मोडलोच तू डायरेक्ट.
मैं इज आडवा पडिंग मदिंग मदिंग.
और तू क्या वाच रहा था, क्या वाच रहा था?
वो सामने में सपने में वाच रहा था, प्रैक्टिस कर रहा था.
ऐसा है क्या? मला तुम्ही
झोपत उतरतो तरी सांग मला म्हणतो.
पालख्या झोपेला आणि यो
कौन?
अरे जरा जागा नाही त्याच्या उतराय.
नेपाली.
झोपालेल बाकी
बहुत बेकार.
ना आवा इकडे झोपलेला.
जरा झोपलेलं नाटक तरी सांगता झोपलेलं.
अरे मग तोड जरा फक्त.
साईला हरलं का चाललं, हरत चाललं ते हरत चाललं.
लय दुःख झालं रे,
लय खराब. मग दुकान दुखायचं सगळं दुःख याला एक घंटा दुःख आहे, दुःख तर दिसत ना.
लय खराब दुःख झालं.
हरून हरून याला दुःख आहे सांग, कोण दुःख आहे रे तुला दिसत ना. जाणंच आहे बाई, चाललो हरून.
आता आमची माणसं आली झोपली.
आम्ही चाललो आता हरून घरी. वाजला किती रे?
वाजला आता 5, देव गावड वाजला झाला ना.
5 वाजला. घरी जायला वाटते 7, तसंच काम 25. आता झोपत असाल, बाकी बघू.
8 लाख.
निस्तार थारा घरी. हा झाले, नंतर बघत बघून जा.
लोक झोपलंय.
कोण झोपला? कट्ट सांगून झोपला. कोण झोपला?
झोपलाय राहुल, झोपलाय, उठला आता.
आता झोपला. This is झोपिंग.
रवींद्र झोपला.
चलो, गुड नाईट, गुड बाय. मा.